नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा आपण व्यवसाय सुरू करण्याआधीच विचार केला पाहिजे, जेणेकरून व्यवसाय सुरू केल्यानंतर आपल्याला काही अडचणी येणार नाही आणि सुरळीतपणे आपण आपल्या बिझनेसच्या ग्रोथबद्दल, एक्सपान्शनबद्दल विचार करू शकतो. तर वेळ वाया नाही घालवता व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की कळवा तुमचं मत काही, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ नक्कीच भेटत राहतील, व्यवसाय निगडीत इन्फॉर्मेशन निगडीत. आणि हो, ज्याला व्यवसायाबद्दल बिझनेसबद्दल इंटरेस्ट त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही व्यवसाय सुरू करण्याआधी तुमची आवड आणि तुमची क्षमता याबद्दल जाणून घेतलं पाहिजे. जसं तुम्हाला माहीत असेल, कित्येक उद्योजक सुरुवातीला असं करतात, त्यांची ना त्यामध्ये आवड असते, ना त्याबद्दल काही एक्सपिरियन्स असतो किंवा त्याबद्दल ना काही ज्ञान असते, पण तरीसुद्धा ते जोशमध्ये किंवा उत्साहात येऊन व्यवसाय सुरू करतात. पण काही दिवसानंतर त्यांना जाणवतं की हे आपल्या बसचं काम नाही, हे आपल्या क्षमतेच्या विरुद्ध काम आहे आणि ते व्यवसाय सोडून देतात आणि त्यांचं नुकसानसुद्धा होतं. तर सर्वात पहिले तुम्ही हे जाणून घेतलं पाहिजे की तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दल आवड आहे आणि तुमची क्षमता काय याबद्दल तुम्ही जाणून घेतलं तर व्यवसाय सुरू करून घ्या किंवा काही वेळ जाणून त्याबद्दल अनुभव गोळा करा किंवा त्याबद्दल जाणून घ्या आणि मगच व्यवसाय सुरू करण्याची. उदाहरण द्यायचं झालं तर समजा तुम्हाला फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट आहे, तुमचं जे पॅशन आहे, पण तुम्ही जर कापड उद्योगाचा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला सुरुवातीला तर उत्साहात तुम्ही चांगलं काम करता, पण काही वेळानंतर तुम्हाला त्यावर आळस येईल, तुम्हाला कंटाळा येईल, तुम्हाला असं मनात जे पॅशन असतं तुमचं, जे पॅशन फोटोग्राफीबद्दल आहे ते तुम्हाला यामध्ये जाणवणार नाहीत आणि फार अधिक चान्स आहेत की तुम्ही एक वेळेनंतर या व्यवसायातून कंटाळून जाल आणि तुम्ही हा व्यवसाय बंद करण्याचे चान्सेस व आधी पडून जातात. यात उलट जर तुम्ही फोटोग्राफीमध्ये तुमचं करिअर करण्यास सुरुवात केली, व्यवसाय सुरू केला तर फार अधिक चान्सेस आहेत तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त प्रगती करू शकता, कारण की हे काम तुम्ही तुमच्या आवडीने आणि व्यवसाय म्हणून दोन्ही करतात, यामध्ये तुमची प्रगती होण्याची फार अधिक चान्सेस आहेत. तर तुम्ही सर्वात पहिले तुमच्या आवड आणि क्षमता याचा विचार केला पाहिजे. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मार्केट रिसर्च. बऱ्याच वेळेस असं दिसून येतं की उद्योजक, नवीन उद्योजक व्यवसायामध्ये उतरतात, पण त्याआधी ते कधी मार्केट रिसर्च करत नाहीत. मार्केट रिसर्च म्हणजे दुसरं तिसरं काही नव्हे तर तुम्ही जे उत्पादन घेण्याचा विचार करतात, समजा तुम्ही एखाद्या वस्तूचं उत्पादन करण्याचा विचार करतात, पण त्या उत्पादनाची मार्केटमध्ये गरज आहेत का, किंवा तुमचे कॉम्पिटिटर्स कोणते आहेत, किंवा समजा तुम्ही जी वस्तू सध्या उत्पादन करण्याचा विचार करतात ती याआधी कोणी कोणी बनवली असेल किंवा विकत असेल तर ते कोणत्या प्राईसमध्ये विकत आहेत किंवा ते कोणती स्ट्रॅटेजी त्यांनी बिल्ड केली आहे, त्यांची सेलिंग कशी होती, याबद्दल तुम्ही विचार केला पाहिजे. त्यांच्यामध्ये तुमचा प्रॉफिट किती राहतो, तुमचं रॉ मटेरियल जे आहे ते तुमचं रॉ मटेरियल तुम्हाला कुठे भेटेल, तुमचं पुढं कोणी तुम्हाला डीलर्स कुठे भेटेल जे तुमचा माल ठेवतील विकतील, हे सर्वांचा विचार तुम्ही आधीच केला पाहिजे आणि स्ट्रॅटेजी बिल्ड केली पाहिजे, तेव्हा तुम्हाला पुढे जाऊन भविष्यामध्ये जास्त अडचण येणार नाही. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग, ज्याला वित्तीय नियोजन असे म्हणतात. जसं तुम्हाला माहित असेल की कित्येक उद्योजक असे करतात की फायनान्शियल प्लॅनिंग काही करत नाहीत आणि डायरेक्ट व्यवसायात उतरतात, पण नंतर त्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. जर तुम्ही व्यवसाय करण्याचं ठरवले तर सर्वात आधी तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग केली पाहिजे. जसं तुम्हाला समजा पन्नास लाखांची गरज आहे व्यवसाय सुरू करण्यासाठी, तर तुमच्याकडे सध्या उपलब्ध किती भांडवल आहेत, सध्या तुमच्याकडे पैसे आहेत याचा विचार करायला पाहिजे. बाकी पैशांचं तुम्ही अरेंजमेंट कसं करणार आहात, पाहुण्यांकडून घेणार आहात किंवा बँकेकडून लोन घेणार आहात असं तर त्याची परतफेड तुम्ही कशी करणार आहात. जेव्हा रिपेमेंटची वेळी तुम्ही त्याचे ई एम आय आहेत किंवा जी करणार या सर्वांचा विचार तुम्ही आधीच करून ठेवला पाहिजे. प्लॅनिंग किंवा वित्तीय नियोजन हा मुद्दा तुम्ही आधीच लक्षात घेऊन याची प्लॅनिंग व्यवसाय सुरू करण्याआधी केली तर बरं होतं. जर व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्ही विचार करत असाल की बिझनेसमध्ये फायनान्स असो, मार्केटिंग असो, अकाउंट्स असो, हे सर्व डिपार्टमेंट मी सांभाळणार, तर तुमच्या बिझनेसची किंवा तुमच्या व्यवसायाची ग्रोथ आणि एक्सपान्शन होणे फार कठीण होतं. कारण जेवढ्या मोठ्या सक्सेसफुल कंपनीबद्दल तुम्ही रिसर्च करताल, माहिती घेताल, तुम्हाला दिसून येईल की त्यांनी त्यांचं मॅनेजमेंट एकदम उत्तम ठेवले, कारण याचमुळे ते एकाच वेळेस कित्येक वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये ऑपरेट करत आहेत किंवा वेगवेगळे बिझनेस करतात. तर यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मॅनेजमेंट अतिशय उत्तम आणि एकदम परफेक्ट ठेवण्यात यायला पाहिजे. अकाउंट्स डिपार्टमेंट असो, फायनान्स असो, मार्केटिंग असो, हे सर्व काम हे वेगवेगळे काम त्यांना ज्याला त्याला त्याच्या स्किलनुसार आणि एक्सपिरियन्सनुसार वाटून दिले पाहिजे आणि तुमचं ध्यान हे जास्तीत जास्त बिझनेसच्या ग्रोथ एक्सपान्शनबद्दल देण्यात आले पाहिजे, ना की यामध्ये गुंतवणूक. वा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इनोव्हेशन. तोच मुद्दा आपण सांगणार आहोत तो म्हणजे इनोव्हेशन. जसं तुम्हाला माहीत असेल की अशा कित्येक कंपनीज आहेत ज्या पहिले भारतामध्ये मार्केट लीडर होत्या, पण काही वेळानंतर जेव्हा त्यांच्या इनोव्हेशनची बारी आली, जेव्हा इनोव्हेशन मागत होतं मागत होतं संपूर्ण जग इनोव्हेशन मागत होतं, तेव्हा त्यांनी इनोव्हेशन केलं नाही किंवा स्वतःला अपडेट ठेवलं नाही आणि त्यामुळे आज त्या कंपन्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढत आहेत आणि त्यांच्या जागा दुसऱ्या कंपन्यांनी घेतली आहेत. त्यामध्ये मग मोबाईल फोन असो किंवा सिम, याबद्दल सांगायची गरजच नाही. तसंच तुम्ही जर व्यवसाय करतात तर तुम्ही स्वतःला अपडेट नक्कीच ठेवलं पाहिजे. जसं मार्केटमध्ये जे मार्केट ट्रेंड्स आहेत ते सतत बदलत असतात, सतत नवीन तंत्रज्ञान येतात, नवीन टेक्नॉलॉजी असतात आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःला अपडेट होणं फार गरजेचं असते. त्यामुळे जर तुम्ही अपडेट स्वतःला ठेवलं राहिलं तरच तुमचा बिझनेस हा या मार्केटमध्ये सर्वाईव्ह करू शकतो आणि तुमचं जी प्रोडक्ट, तुमच्या कंपनीची, तुमच्या व्यवसायाची ग्रोथ होऊ शकते आणि एक्सपांड होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. ज्यांचे जे तुमचे मित्र किंवा परिवारातील सदस्य आहेत ज्यांना व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना बिझनेस करायचा आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकन जी आहे, जी घंटी आहे समोर, त्यावर क्लिक करून नोटिफिकेशन फॉर ऑलवर क्लिक करा, कारण जेव्हा व्हिडिओ अपलोड होतो तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ पाठवला जातो आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.